नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की खुशखबर, सोने झाले स्वस्त, वर्षाच्या शेवटी खरेदीची संधी. जाणून घ्या 22 कॅरेट सोन्याचा आजचा भाव काय असेल. चला तर बघूया. मित्रांनो, सोन्या चांदीच्या किमतीमध्ये सतत बदल होत आहेत. येथे तुम्ही प्रत्येक माहिती आपल्या या व्हिडिओवर बघू शकता. आजच्या ताज्या दराबद्दल सुद्धा माहिती आपण सांगणार आहोत. दागिन्यामध्ये प्रामुख्याने 22 कॅरेट सोन्याचा वापर केला जातो हे सर्वांना माहिती आहे, पण त्याचे दर तुम्हाला माहिती नसतात. त्यामुळे आपण आपल्या चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओमध्ये आपण सोन्या चांदीचे दर सांगत असतो. मित्रांनो, सोन्या चांदीच्या किमतीमध्ये सतत बदल होत आहेत. 22 कॅरेट सोन्याचा वापर केला जातो हे प्रामुख्याने तुम्हाला माहिती आहे, पण हे सोने 91.6% शुद्ध असते. मात्र अनेकदा 89 किंवा 90% शुद्ध सोने म्हणजे 22 कॅरेट सोने असल्याचा दावा करून दागिने विकले जातात. त्यामुळे दागिने खरेदी करताना त्यावरील हॉलमार्कची माहिती घेणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, प्रत्येक कॅरेट सोन्यावर वेगवेगळा हॉलमार्क अंक कोरलेला असतो. उदाहरणार्थ 24 कॅरेट सोन्यावर 999, तर 23 कॅरेटसाठी 958, तर 22 कॅरेटसाठी 916, तर 21 कॅरेटसाठी 875, तर 18 कॅरेटसाठी 750 असे कोरलेले असते. यामुळे शुद्धतेबाबत एका राहत मिळते आणि कॅरेट सोन्याचा अर्थ असतो की 1.24% सोने, म्हणजे जर तुमचे सोने 22 कॅरेट असतील तर 22ला 24ने भाग द्या आणि त्याला 100ने गुणाकार करा. मित्रांनो, नवीन वर्षाच्या आगमनाला अवघ्या 2 दिवसाचा कालावधी उरला आहे, पण मागील एक आठवड्यात सोन्या चांदीच्या दरात वाढ झाल्याचे पाहायला मिळाले आहे. मित्रांनो, जाणून घेऊया आजचे दर काय असतील. मित्रांनो, आज 24 कॅरेट सोन्याचा भाव 380 रुपयांनी वाढले आहेत, तर 24 कॅरेट सोन्याच्या दरात 340 रुपयाची वाढ झाली आहे. आठवड्याभराचा 1000पेक्षा जास्त रुपयांची वाढ झाल्याचे समोर येत आहे. मित्रांनो, आज 30 डिसेंबर रोजी भारतात 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,000 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. तर दागिने खरेदी करण्यासाठी 22 कॅरेट सोन्याच्या दराबाबत बोलायचे झाले तर त्यांची किंमत 71,000 रुपयाच्या पुढे आहे. सोन्यात गुंतवणूक करणाऱ्यांना 2024 मध्ये 27% परतावा मिळाला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आज 1 किलो चांदीचा दर 92,300 रुपये इतका आहे. मित्रांनो, तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर काय असतील? Mumbai, Pune, Nagpur, कोल्हापूर, Jalgaon, ठाणे आणि सांगलीमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 71,340 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 77,830 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. तर चांदी 91,200 रुपये प्रति किलोग्रॅम आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.